ओझर शहरात मध्यरात्री दरोड्याची घटना घडली आहे. ओझर शहरातील जुन्या जानोरी रोडवरील शिंदे मेहत्रे मळा परिसरात मध्यरात्री दरोड्याची धक्कादायक घटना घडली आहे. चार अनोळखी इसमांनी घरात घुसून महिलेला मारहाण करत सुमारे पंच्याण्णव हजार किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी इंदुबाई रामदास शिंदे या आपल्या घरी झोपलेल्या असताना एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास चार अनोळखी आरोपींनी घराच्या किचनच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. आरोपींनी अंधाराचा फायदा घेत थेट शिंदे यांच्या जवळ जाऊन कानातले सोन्याचे वेल, टॉप्स आणि गळ्यातील पोत असा एकूण पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे दागिने बळजबरीनं काढून घेतले. यात फिर्यादीच्या दोन्ही कानांना जखम होऊन रक्तस्राव देखील झालेला आहे. आरडाओरड ऐकून पती मदतीस धावून आले असता आरोपींनी त्यांनाही कुऱ्हाडीचा धाक दाखवून धमकवल्याचं यावेळी फिर्यादींनी सांगितलेलं आहे. घटनेनंतर शिंदे यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. त्यामुळे तक्रार देण्यास उशीर झाल्याचं यावेळी फिर्यादींनी माध्यमांशी बोलताना नमूद केलंय.
माझं नाव य इंदुबाई रामदास शिंदे.
हं.
तो आल्यानंतर आहे ना, असं माझ्या पुढं उभा राहिला.
हां.
उभा राहिला तर मला भास झाला कोणतरी आलं आहे.
हं.
मला वाटलं माझा मुलगा आला. मी असं पाहिलं, म्हणलं काय रे, तर त्यांनी काही वाखारा दिला नाही.
हं. हं.
वाखारा दिला नाही. त्यांनी माझ्या उशाला जो उभा होता तो काही मी पाहिलं नव्हता. त्यांनी लगेच सांगितलं, म्हणे कानातले वड, पोत वड.
हं.
एवढे दोन शब्द बोलला आणि गप झाला. त्याला ओढसर तो गपच उभा राहिला. गपच उभा राहिला. जेव्हा माझ्या मुलानं बाहेर आरोळी दिली, तो जुन्या घरात झोपेला होता असा दर गाडीवर. मग त्याने आरोळी दिल्याच्या नंतर मग ते पळाले.
हं.
तडतड उड्या फेकल्या त्यांनी घरातून, बंगल्यातून.
किती जण होते?
चौघंजण.
हातात काय काय होतं त्यांच्या?
कुऱ्हाड होती, कुऱ्हाड कुऱ्हाड होती. ते माझ्या घरवाल्याच्या त्या त्याने अशी उगारली, डोक्याला लावली लगेच.
हां.
मग ते घाबरले, ते थोडे मागे झाले. पण मग मुलांना आवाज दिला ना, मग पळाले. त्यांना वाटलं कोणतरी जागा झालं, उठले बाहेर.
किती सोनं होतं?
दीड तोळा गेला समजा.
कानातलं पूर्ण हे केलं का?
हा, कानातलं एक तोळा होतं, गळ्यात सात ग्रॅम होतं. मोठी पोत नव्हती फक्त गळ्यामध्ये.
हं. टाके पडले?
हा, टाके पडेल.
मी भाऊसाहेब रामदास शिंदे, ओझर, मेत्रेमाळा, जुना जानोरी रस्ता.
काल रात्री काय घटना घडली?
काल रात्री चोरी झालेली आमच्या इथं.
हां.
त्यांनी दरवाजाच्या गाड्या बाहेरून लावून घेतल्या, काही दोरींनी बांधून टाकले आणि एकच दरवाजा तोडला. त्याच्यानंतर मध्ये गेले, वडिलांवर कुऱ्हाड दा- उभी केली आणि बाकी आईचे कान तोडलं, सोनं गायब केलं त्यांनी.
किती जण होते?
चौघंजणं होते.
चौघांकडे बी हत्यार होते का?
हो, चौघांकडे पण हत्यार होते.
दरम्यान तपास अधिकारी पोलीस निरीक्षक नितीन कंडारे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासास सुरुवात केलेली असून चारही आरोपी अनोळखी असल्यानं पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. Saddam Pinjari, Nashik report news, Ozar.